आज सकाळपासून आपल्या या भागामध्ये गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं गावोगावी भेटी देऊन ग्रामस्थांशी, महिला भगिनींशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्या त्या भागातल्या समस्या समजून घेणं, त्याचबरोबर मी आणि शरददादांनी मंजूर केलेल्या कामाची भूमिपूजन करणं, या कार्यक्रमासाठी आज आम्ही सकाळपासून कार्यक्रमाला सुरुवात केली. सकाळपासून हा पाचवा कार्यक्रम आहे, पाचवा गाव आहे आणि अशा कार्यक्रमासाठी माझ्यासोबत उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे माजी आमदार, आपला माणूस आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्याला पर्यटनाच्या माध्यमातून एक वैभव निर्माण करून देण्याचा चंग बांधला, जगातली सर्वात उंच शिवरायांचा पुतळा बांधण्याची संकल्पना ज्यांनी मांडली आणि ते नक्कीच ते पूर्ण करणार असे आपले शरददादा सोनवणे, आमचे तालुका प्रमुख सूर्यकांतजी ढोले, उपतालुका प्रमुख ह्या विभागाचे दत्ताभाऊ गवारी, विकास राऊत, सुनीताताई बोराडे, गावच्या सरपंच सुमनताई लांडे, मार्केट कमिटीच्या संचालिका प्रियंकाताई शेळके, महेश शेळके, आमचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, इथं आल्यानंतर मला नेहमीच एक कौतुक वाटतं. अतिशय कष्टानं आपण दिवस काढत असता. आपल्यासमोर समस्या, त्यामध्ये रस्त्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, रोजगाराची समस्या आहे, परंतु आपण या भागामध्ये लोकप्रतिनिधींना साकडं घालता, पण किती जण आपल्या समस्याकडे पाहतात, आपल्या समस्या निर्माण करतात, हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे.
मी खासदार असताना मला आठवत आहे शरददादा, मध्यंतरी मी खासदार असताना केंद्राची योजना होती प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. ती योजना बंद झाली. बंद यासाठी झाली की त्यांचं उद्दिष्ट संपलं होतं. आम्ही महाराष्ट्रातल्या खासदाराने आवाज उठवला, त्यावेळेला त्याने सांगितलं की महाराष्ट्रामधलं जे उद्दिष्ट होतं ते आम्ही संपवून टाकलं, त्यामुळे आता महाराष्ट्राला पी एम जी एस वायचा रस्ता मिळणार नाही. मी एका वरिष्ठ अधिकाऱ्याला जाऊन भेटलो, त्यानं मला सांगितलं की भारतामध्ये जी काही शेड्यूल पाचची गावं आहेत, शेड्यूल पाच म्हणजे एकोणीसशे शहात्तरच्या पूर्वी ज्या गावाची नोंद आदिवासी रिझर्व असलेली गावं, त्या गावांसाठी शेड्यूल पाच, त्या गावांसाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा नियम शिथिल करण्यात आलेला आहे आणि तिथं आपल्याला कामं घेता येतील. ही गोष्ट महाराष्ट्रातल्या कुठल्याच खासदाराला उमगली नाही. मी आपल्या स्थानिक अधिकाऱ्याबरोबर बसून जुन्नर, आंबेगाव आणि खेड या तिन्ही तालुक्यामध्ये शेड्यूल पाचमध्ये बसणाऱ्या गावांची रस्त्याची यादी तयार केली आणि त्याला भरमसाठ निधी मी मंजूर करून आणला. आपलं ते हिवरेतर्फे मिळणार तो रस्ता, हिवरे पठारचा रस्ता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आज सुद्धा तो इतका चांगला रस्ता आणि दादाने दोन तीन नावं सांगितली ती सगळी रस्ते हे पाहिल्यानंतर आठ दहा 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 वर्ष सुद्धा त्या रस्त्याला काही आता थोडे खड्डे जरी पडायला लागले असेल तर ते एक विशिष्ट काम, चांगल्या पद्धतीचं काम झालं होतं. खासदार म्हणून मी खासदार असताना सुद्धा, खासदार नसताना सुद्धा मतदारसंघात फिरत राहिलो, कारण मला लोकांमध्ये राहायची सवय, मला लोकांकडनं प्रेम आणि लोकांवर प्रेम हे माझं राजकारणाचं सूत्र राहिलं. मला सांगा, एक साडेचार वर्षात मी कमीत कमी तिसऱ्यांदा आलो असेल सरपंच भाई. आता निवडून दिलेले खासदार इथं ह्या गावात किती वेळा आले मला माहिती नाही. मी माझ्या माध्यमातून नाही म्हटलं तरी आपल्या ह्या ग्रुप ग्रामपंचायतीसाठी सत्तर ऐंशी लाख रुपयाच्या वर फंड दिला. चाळीस लाख रुपयाचा साकव असेल, पंधरा लाख रुपयाचा कुठला रस्ता आहे, दहा लाख रुपयाचं आपलं सभामंडप आहे आणि अजूनही काही किरकोळ कामं. म्हणजे आपल्या ह्या ग्रुप ग्रामपंचायतीच्या माध्यमातूनच जवळजवळ साठ सत्तर लाख रुपयाची कामं मी मंजूर करू शकलो. काय होतं माझ्याकडे? काहीच नाही.
माझ्याकडे फक्त इच्छाशक्ती होती की मला लोकांमध्ये राहायचं, लोकांची कामं करायची. आता लोकांची कामं करायची असेल तर पद असं पाहिजे असं काही नाही. मी सरकारकडे गेलो, सरकारला विनंती केली, मुख्यमंत्र्याकडे गेलो आणि मुख्यमंत्र्यांनी ताकद दिली. काही मंडळींना काय फक्त राजकारण करायचं असतं. दुर्दैवानं गेल्या वेळेला राजकारण करण्यात आलं की नरेंद्र मोदी आदिवासींच्या विरोधात आहे, की हे सरकार भाजप शिवसेना सरकार हे आदिवासींच्या विरोधात आहे. आढळरावांनी लोकसभेमध्ये धनगरांच्या आरक्षणाच्या मागणीला काहीतरी पाठिंबा दिला म्हणून त्यांच्या विरोधात काम करायचं, असं काही नसतं. मला सांगा, नरेंद्र मोदी पंतप्रधान, त्यांना देश सांभाळायचा आणि ह्या देशात आढळरावांनी लोकसभेमध्ये धनगरांच्या आरक्षणाच्या मागणीला काहीतरी पाठिंबा दिला म्हणून त्यांच्या विरोधात काम करायचं, असं काही नसतं. मला सांगा, नरेंद्र मोदी पंतप्रधान, त्यांना देश सांभाळायचा आणि ह्या देशामध्ये आदिवासी समाजाची लोक तेवढीच महत्वाची आहेत कुठल्याही पंतप्रधानाच्या दृष्टीने. कुठल्याही पंतप्रधानाच्या विचारातून आदिवासी समाज तेवढाच मोलाचा आणि महत्वाचा आहे. म्हणूनच देशाच्या राष्ट्रपती आपल्या आदिवासी समाजाचे. पण मला विचार करा, का असं प्रत्येक वेळेला खोटा अपप्रचार केला जातो? ही जी मंडळी आहे त्यांना फक्त नासाडी करायची असते. एखाद्याचा विकास होत असेल तो थांबवायचा, त्याच्यामध्ये कुठेतरी खो घालायचा आणि आपण मात्र काही करायचं नाही. मला सांगा, यांनी पाच वर्षामध्ये नक्की काय केलं? मी आता कुणाचे नाव घेत नाही, पण मला एक आठवत, एक सहा सात वर्षापूर्वी खासदार असताना माझ्याकडं जोरदार मागणी मागणी आपण सगळ्यांनी केली होती, केळी मानकेश्वर ते केळवाडी ह्या पुलावर. मी स्वतः त्यावेळचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला घेऊन इथं आलो होतो. त्याचं एस्टिमेट पण करायला लावलं. ते एस्टिमेटची प्लेट घेऊन मी नितीन गडकरीकडे गेलो. नितीन गडकरींना विनंती केली की साहेब, हा पूल, हा मार्ग तसा जुना मार्ग आहे, प्राचीन काळातला मार्ग आहे, आणि हा मार्ग झाला तर पर्यटनाच्या दृष्टीने चालना मिळेल आणि दोन जिल्हे जोडले जाते, नगर आणि पुणे जिल्हा ह्या पट्ट्यातनं जोडला गेला तर एक मोठं पर्यटन त्यातून वाढेल. त्याप्रमाणे त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. पण दुर्दैवानं तसं काही करायला माझ्यानंतर ज्या कोणी निवडून आले त्यांनी त्याच्यावर काही लक्ष दिलं नाही. मी पाठपुरावा करत राहिलो, पण शेवटी निवडून दिलेले खासदार असेल किंवा निवडून आलेल्या लोकांनी त्याच्यावर काही न केल्यामुळं ते आहे तसंच तिथं राहिलंय. आणि मला खात्री आहे की पुन्हा एकदा मलाच हे काम करावं लागेल आणि मी आवर्जून सांगतो.
की हे काम पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मी माझ्या दृष्टीनं शरददादा असेल किंवा मी असेल, एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती करायला लावू, त्यांना जे काही शंभर दोनशे कोटी रुपये लागतील, मला नाही वाटत शंभर कोटी रुपये पण लागतील, पण जर लागले ते पात्र मोठं आहे. मी पाहिले त्यावेळेला प्रशांत पाटील म्हणून एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, त्यावेळेला मला त्यांनी बजेट दिलं होतं सत्तर ऐंशी कोटी रुपयाचं. पण आता समजा फार फार तर सव्वाशे दीडशे कोटी रुपये जरी लागले तरी ते काही एवढं अडचणीचं काही नाही. कारण मी आपल्याला सांगतो की माझ्याच मतदारसंघामध्ये हवेली तालुक्यात खामगाव टेक ते हिंगणगाव या नदीवरचा पूल जो दौंड तालुका आणि पुणे हवेली तालुक्याला जोडणारा अतिशय रहदारीचा रस्ता असलेल्या नदीचा पूल तिथं होत नव्हता. पस्तीस वर्षापासूनची लोकांची मागणी होती. एक दिवस मी मुख्यमंत्र्यांकडे गेलो, त्यांना विनंती केली की असं जर पी एम आर डीला सांगितलं ते काम होईल. साहेबांनी रात्री साडेबारा वाजता पी एम आर डीच्या अध्यक्षाला झोपेतून उठवलं आणि सांगितलं, आढळराव तुमच्याकडे येतील, त्यांची ती कामं घ्या. मग ते तुळापूर ते भावडी रस्त्यासाठी आठ कोटी आणि ते नदीवरच्या पुलासाठी पस्तीस कोटी असे त्रेचाळीस कोटी रुपयाचं काम घेतलं. एकाचं काम चालू झालंय, नदीवरच्या पुलाचं टेंडर उद्या परवा निघेल. अशा प्रकारचं सक्रिय शासन आपल्यासाठी कटिबद्ध आहे. तुम्ही कुठल्याही मनामध्ये विचार आणू नका की कुठलंही सरकार आदिवासींचा हक्क, आदिवासींचं आरक्षण किंवा आदिवासींचा जो न्याय आहे तो हिरावून घे घेऊ शकत नाही आणि घेतला तर आम्ही तुमच्या पाठीशी राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.